जी परंपरा, त्या परंपरेला यज्ञेश्वर महाराजांनी टिकवून ठेवलं आहे आणि तुम्हा सर्वांचं सहाय्य असल्याने अनेक सोमयाग यांच्याकडून झाले आहे. सध्या महाराजची तब्येत थोडी होती, पण भगवंताच्या कृपेने, यज्ञनारायण अग्निनारायणाची कृपेने महाराज पुन्हा पूर्ण स्वस्थ झाले, याचा आम्हा सर्वांना आनंद आहे. तर हा सोमयाग निर्विघ्नपणे यशस्वी रीतीने पूर्ण हो. तसेच आमचे मित्र सुधाकरजी अग्निहोत्री पुण्याहून आले आहेत, त्यांचाही सोमयाग यानंतर आहे, तोही निर्विघ्नपणे यशस्वी रूपाने हो. पुण्याला टिकवून यांनी ठेवलंय सुधाकरजींनी. आजच्या काळात सदाचाराला सांभाळणं फार अवघड आहे. अग्निनारायणाची वेळोवेळी सेवा करणं कठीण आहे. इकडे महाराज करतात, सेलुकर महाराज, तिकडे सुधाकरजी करतात. त्यांचं सुधाकर यांचं जे पुढे अग्नि सोमयाग होणार आहे, तोही निर्विघ्नाने यशस्वी होईल, देवाजवळ प्रार्थना. नमः पार्वती पतये, हर हर महादेव. विशेष म्हणजे भगवंताचे आठ स्वरूप आहेत. त्या आठ स्वरूपात एक अग्निहो श्रौताग्निहोत्रींना मानलंय. श्रौताग्निहोत्री म्हणजे प्रत्यक्ष विश्वेश्वर भगवान शंकर. प्रत्यक्ष देवाचं दर्शन घ्यायचं असेल तर श्रौताग्निहोत्रींचं दर्शन करावं असा सिद्धांत आहे. आणि मोठे लोक त्याप्रमाणेच किती ते वृद्ध असले तरी त्या अग्निहोत्रींना नमस्कार करीत असत, ते आम्ही प्रत्यक्ष सगळं पाहिलेलं आहे. तर ह्या जगाच्या रक्षासाठी भगवान शंकर यांनी आठ रूप धारण केलंय. त्या चालतं, फिरतं, बोलतं स्वरूप हे श्रौताग्निहोत्रीचं आहे. गावोगावी श्रौताग्निहोत्रींची स्थापना व्हायला पाहिजे आणि त्यांच्यासाठी सर्वांनी मदत केलं पाहिजे. हे जर झालं तर आपली सुरक्षा आहे. नारायण भगवान की जय.